नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, तिसरा हप्ता आता येणे चालू झाले आहे. तुम्हाला नाही मिळाला, मिळून जातील. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचा जो तिसरा हप्ता आहे तो आता मिळायला सुरुवात झाली आहे. तर असे तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असेल की आता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता मिळणे चालू झाला या 2 दिवसामध्ये किंवा कालपासून तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. पण खरं आहे काय, मग खरं काय आहे मंडळी, ते तुम्हाला आज मी सांगत आहे. तर माझ्याकडे एकही सबूत नाही की लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला बा म्हणून, ठीक आहे. कारण मी माझ्या पत्नीचा फॉर्म भरला आहे, तर त्या माझ्या पत्नीला 3000 रुपये मिळालेले आहेत. तर आता 1500 रुपये अजून मिळायचे आहेत, म्हणजे मॅसेज यायचा आहे. तर हे जे व्हिडिओ बनवले काही जणांनी यूट्यूबवरती की लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळायला तर सुरुवात झाली आहे, तर त्यांच्याकडे सबूत काय आहे? दाखवा, मॅसेज दाखवा, मॅसेजचा स्क्रीनशॉट दाखवा, दाखवा आहे का सबूत? अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो तिसरा हप्ता जो आहे तो अजून यायचा आहे. तो सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत येणार आहे, अदिती तटकरेनं म्हटलं आहे एका भाषणामध्ये. मार व्हिडिओ टाकायला लागले, लाडकी बहीण योजनेचा पैसा तिसरा हप्ता येण्यास सुरुवात झाली, सुरुवात झाली. आणि काही महिलांचा मला 30 ते 35 महिलांचा मला कॉल आला आहे की सर तुम्ही व्हिडिओ नाही टाकला, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता यायला सुरुवात झाली आहे. तर मी पूर्ण माहिती घेतली, माझ्या मित्राला कॉल केला, हो म्हटलं की तिसरा हप्ता यायला सुरुवात झाली आहे, तर तो म्हणला नाही, यायला अजून वेळ आहे. तर बघा, एवढ्या महिलांचा मला कॉल आला आहे, ठीक आहे, अजून यायचा आहे, वाट पहा, येईल. जर काही तुम्हाला मदत लागल्यास माझा हा जो खाली नंबर आहे या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. जर व्हॉट्सॲप कराल तर चांगलं, ठीक आहे. अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तिसरा, तो यायला वेळ आहे, मिळायचा आहे, अजून यायचा आहे. तर वाट पहा सप्टेंबरच्या अखेरपर्यंत. मार व्हिडिओ पाहून मला फोन करायला लागले की सर तुम्ही ज्या दिवशी लाडकी बहीण योजनेचा हप्ता यायला सुरुवात होईल त्या दिवशी मी नक्की व्हिडिओ बनवेन, कारण माझ्याकडे एकही सबूत नाही की अजून लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे म्हणून. एकही माझ्याकडे सबूत नाही, अजून यायचाच आहे, ठीक आहे. समजलं का मंडळी? अजून यायचा आहे. तुम्ही मला जर काही प्रॉब्लेम असेल, जर ज्या दिवशी येईल त्या दिवशी मी व्हिडिओ नक्की बनवेन. थोडा उशीर होईल व्हिडिओ टाकायला चॅनलवरती, कारण मला शेतात वगैरे जायला लागते, शेत वगैरे पाहावं लागते मला, तर थोडा उशीर होईल. सायंकाळपर्यंत टाकेन, पण त्याच दिवशी नक्की टाकेन ज्या दिवशी लाडकी बहीण योजनेचा हप्ता यायला सुरुवात होईल. जर तुम्हाला नाही मिळाला तर तुम्ही मला माझ्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता.
तर ठीक आहे मंडळी, व्हिडिओ समजला? जर आवडला असेल तर एक लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आपण भेटूया आपण उद्याला.